पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील साकूर गावचं आराध्य दैवत राजा बिरोबा महाराज यांच्या यात्रेला श्रावण महिन्यामध्ये सुरुवात होत असते. संपूर्ण महिनाभर ही यात्रा चालते. नारळी पौर्णिमेनिमित्तानं आणि श्रावणी तिसरा सोमवार या दिवशी भाविक राज्यभरातून दाखल होत असतात. नवसाला पावणारं देवस्थान म्हणून या बिरोबाची ख्याती संपूर्ण राज्यात आहे. बिरोबाच्या नावानं चांगभलं असा जयघोष करत असंख्य भाविकांनी बिरोबाचं दर्शन घेतलं. तर घारगाव पोलीस ठाण्याच्या वतीनं यात्रेनिमित्तानं चोख बंदोबस्त ठेवला गेला. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.